अब्दुल सत्तार साहब का स्वागत हमारे पद्माकर सोनका सोनकांबळे साहब करेंगे.
काँग्रेस पक्षाचा सत्तार भाई तुम आगे बढ़ो, रवींद्र पाटील चव्हाण तुम आगे बढ़ो, महाविकास आघाडीचा.
उभे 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 राहा, उभे राहा, उभे राहा.
सत्तार भाई का स्वागत यहाँ पे प्रबुद्ध चित्ते, प्राध्यापक प्रबुद्ध चित्ते हे करतील. माननीय आनंदराव चव्हाण साहेबांचं स्वागत या ठिकाणी बाबू इनामदार हे करतील. माननीय सुरेशदादा गायकवाड यांचं स्वागत या ठिकाणी खान साहेब करतील. प्राध्यापक प्रबुद्ध चित्ते हे सत्तार भाईंचं स्वागत करतील. आनंदराज आंबेडकर साहेबांचं अनिल कांबळे हे स्वागत करतील. नांदेड उत्तरचे उमेदवार अब्दुल सत्तार साहेबांचं स्वागत या ठिकाणी फारुख भाई शहबाज हे करतील. स्वागत झाल्याच्या नंतर सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण कृपया आपल्या जागेवर जाऊन बसायचं आहे. स्वागत झाल्याच्या नंतर मान्यवरांना विनंती आहे, आपण आपल्या जागेवर जाऊन बसायचं आहे. स्टेजवरती गर्दी करू नये.
शहाऐंशी उत्तर विधानसभेचे उमेदवार अब्दुल सत्तार भाई यांचं स्वागत मोहम्मद इम्रान, युवा काँग्रेस उपाध्यक्ष हे करतील. सोळा नांदेड लोकसभा पोटनिवडणूक व शहाऐंशी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, सोळा नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीचे उमेदवार माननीय चव्हाण रवींद्र वसंतराव तसेच शहाऐंशी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार माननीय अब्दुल सत्तार अब्दुल गफूर साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी माननीय राजरत्न आंबेडकर साहेब आणि फुलेशाहू आंबेडकर चळवळीचे भाष्यकार माननीय सुरेश दादा गायकवाड यांचं या प्रसंगी स्वागत झालेलं आहे. मी आदरणीय शहाऐंशी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार माननीय अब्दुल सत्तार अब्दुल गफूर यांना विनंती करतो की.